नमस्कार, Janhavi's Kitchenमध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करते. आज सकाळीच छान पावसाला सुरुवात झाली आहे, त्यानिमित्त मी आज एक आगळी वेगळी नाश्त्याची रेसिपी घेऊन येत आहे, ज्याचं नाव आहे सुशीला. चला तर मग रेसिपी बनवण्यासाठी सुरुवात करूया. या ठिकाणी त्यासाठी लागणारे साहित्य: पावशेर चिरमुरे, दोन कांदे चिरून घेतलेले आहेत, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, फोडणीसाठी लाल चटणी, हळद, थोडीशी जिरी मोहरी, शेंगदाणे. सुरुवातीला हे चिरमुरे मी स्वच्छ चाळणीने चाळून घेतलेले आहेत, निवडून घेतलेत. यामध्ये पाणी टाकून हे चिरमुरे पाच मिनिटं भिजत ठेवायचे आहेत. या ठिकाणी पाच मिनिटं आपले चिरमुरे छान भिजलेले आहेत. हे चाळणीमध्ये पाणी काढून घ्यायचे आहेत आणि नितळायला ठेवायचे. फोडणी द्यायला सुरुवात करते. सर्वात अगोदर मी शेंगदाणे छान खमंग भाजून घेत आहे. याच्यामध्ये छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता छान लालसर भाजलेले आहेत शेंगदाणे. छान भाजून झालेले आहेत, काढून घ्यायचे आहेत एका प्लेटमध्ये. कांदा लालसर छान परतून घ्यायचा आहे. थोडीशी चटणी टाकायची. तुम्ही पाहू शकता कांदा मस्त लालसर भाजलाय. यामध्ये हे भाजलेले शेंगदाणे टाकायचे, चिरमुरे टाकून घेते याच्यात. या चिरमुऱ्यामधील पूर्ण पाणी निथळून काढायचं आहे. तुम्ही नाश्त्यासाठी पोहे करण्याऐवजी हा चिरमुऱ्याचा सुशीला करू शकता, कारण पोहे जरा पचायला जड असते किंवा त्यामुळे ॲसिडिटी होते. तसं चिरमुरे चिरमुऱ्याच्या या सुशिलामुळे काही त्रास होत नाही, खायला आपले हलके फुलके असते. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे, कोथिंबीर, यामध्ये थोडीशी साखर टाकते मी, तुम्ही पिठी साखर टाकू शकता. सुशीला तयार झाला आहे, आता आपण सर्व करूया. यामध्ये थो थोडेसे दही टाकत आहे मी एक चमचा. यानंतर पोहे मी तळून घेतलेले आहेत. कोथिंबीर, थोडीशी शेव. या ठिकाणी तुम्ही बघता आहात मस्त सुशीलाचा नाश्ता तयार आहे. एकदा नक्की करून बघा. लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.